श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा अत्यंत खास असा दिवस मानला जातो. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो आणि या 3 दिवसांपैकी संक्रांतीचा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. तर अशा या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काही वस्तू आहेत ज्या अजिबात वापरायच्या नाहीत, अन्यथा आपल्याला आयुष्यभर भोग जे आहेत तर ते भोगावे लागतील. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय करावे काय करू नये याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो अत्यंत खास आहे आणि सौभाग्यवतींसाठी अतिशय महत्त्वाचा असा सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि उत्तरायण जे आहे तर ते याच दिवसापासून सुरू होत असते. या दिवशी स्नान, दान, तप, तर्पण या धार्मिक विधींना अतिशय महत्त्व आहे. सर्वात अगोदर आपण मकर संक्रांतीबद्दलची अतिशय थोडक्यात आणि अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. मकर संक्रांत जी आहे तर ती 14 जानेवारी 2025ला मंगळवारी आलेली आहे. यंदा मंगळवारी दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण हे बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. जाती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेला जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे. तर अशा प्रकारे थोडक्यात ही संक्रांतीची माहिती आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपण सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. थंडीचे दिवस असल्यामुळे आपले शरीर उलते.
जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो त्या तिळातील तेल हे पाण्यामध्ये उतरते आणि या पाण्याचा आपल्याला शरीरासाठी फायदा जो आहे तर तो होत असतो. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशीसुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि आवर्जून या दिवशी केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी केस धुतल्यामुळे आपल्या मागचे जे काही भोग आहेत तर ते भोग संपतात. त्यामुळे आवर्जून तिळाचं उटणं म्हणजे तीळ जे आहेत तर ते बारीक करून त्याची पेस्ट बनवायची, असं उटणं आपण शरीराला लावू शकतो किंवा डायरेक्ट आपण गरम पाण्यामध्ये चमच्याभर तीळ जे आहेत तर ते टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने स्नान जे आहे तर ते करायचं आहे. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची आहे. सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू किंवा लाल चंदन, अक्षता, तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, कारण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देण्याला विशेष असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे यथाशक्ती आपल्याला दान जे आहे तर ते करायचं आहे. आता दानामध्ये कोणत्या वस्तू द्यायच्या, शुद्ध तूप, घोंगडी, तर याचं दान केल्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे अगोदर आपण काही वस्तू पाहिलेल्या आहेत तर त्या वस्तूंपैकी सुद्धा आपण दान जे आहे तर ते करू शकतो. काही जरी शक्य झालं नाही तर या दिवशी तिळाचं दान जे आहे तर ते अवश्य करावे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कोणाशीही खोटं वगैरे बोलायचं नाही, कोणालाही कठोर वागणूक आपल्याला द्यायची नाही. या दिवशी आंघोळ केल्याशिवाय काहीही खायचं नाही. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. शक्य असेल तर नक्की पवित्र नदीमध्ये स्नान करावे. त्याचप्रमाणे या दिवशी दारामध्ये कोणी आलं तर रिकाम्या हाताने परत न पाठवता काही ना काही त्या व्यक्तीला द्यायचं आहे. दारामध्ये गोमाता आली तर आपल्या घरामध्ये जे बनवलेलं आहे त्याचा एक का होईना घास हा गोमातेला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला झाडे जी आहेत तर ती तोडायची नाहीत, गवत कापायचं नाही, कारण शेतकऱ्यांसाठी हा सण जो आहे तर तो अत्यंत खास असतो. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. या दिवशी आपल्याला कांदा, लसूण, तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर त्याचं सेवन करणं हे वर्ज्य करायचं आहे. कांदा, लसूण, तामसिक अन्नपदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाहीत. मांसाहार जो आहे तर तो आपल्याला अजिबात खायचा नाही. तर असे काही छोटे छोटे नियम आहेत जे आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी पाळायचे आहेत. तसेच या दिवशी तेल, झाडू, धारदार वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू याचं दान जे आहे तर ते चुकूनही करू नये. आता या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात वापरायच्या नाहीत, अन्यथा याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. तर बघा, अगोदरच आपण पाहिलं की यंदा संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी असेल, ड्रेस असेल किंवा पुरुषांसाठीचे जे पिवळ्या रंगाचे कपडे आहेत तर यापैकी कोणतंही वस्त्र जे आहे तर ते पिवळ्या रंगाचं आपल्याला परिधान करायचं नाही. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत ज्या रंगावरती आहे किंवा संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तर ते वस्त्र आपण परिधान करू नये, म्हणजे त्या रंगाचं वस्त्र, त्या रंगाचे कपडे आपण घालू नयेत. जर आपण त्या रंगाची कपडे घातली तर आपल्यावरती संक्रांत येते, म्हणजे काय तर संकट येतं. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की मग संक्रांत पिवळ्या रंगावरती आहे तर मग आपण हळदी कुंकवासाठी जातो तर तेव्हा हळद लावावी का, सोन्याचे दागिने घालावेत का? तर हा नियम हा फक्त कपड्यांपुरता आहे, त्यामुळे आपण हळद लावू शकतो, सोन्याचे दागिने जे आहेत तर ते घालू शकतो, पिवळी फुले जी आहेत तर ती पूजेमध्ये वापरू शकतो. तसेच या दिवशी आपल्याला अजून कोणती गोष्ट वापरायची नाही, तर संक्रांतीने केशराचा टिळा लावलेला आहे त्यामुळे आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही. तसेच अगोदर पाहिल्याप्रमाणे वासाकरता संक्रांतीने जाईचे फूल घेतलेले आहे, त्यामुळे जाईचा गजरा जो आहे तर तो आपल्याला केसामध्ये घालायचा नाही. याऐवजी शेवंती, अबोली, गुलाबाची जी फुले आहेत तर याचा वापर आपण करू शकतो, परंतु चुकूनही जाईचा गजरा जो आहे तर तो आपल्याला घालायचा नाही. तसेच हातामध्ये आपण बांगड्या घालतो तर यामध्ये काळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या अशा बांगड्या आपल्याला अजिबात घालायच्या नाहीत. काळ्या रंगाची साडी आपण नक्की घालू शकतो, कारण संक्रांतीचा हा एकमेव असा दिवस आहे, या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालावेत असे सांगितले जाते. त्यामुळे काळ्या रंगाची साडी आपण मकर संक्रांतीला नक्कीच घालू शकतो, परंतु काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. हातामध्ये बांगड्या भरताना त्या हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या भरायच्या आहेत. आणि या बांगड्यांच्या पाठीमागे लाखेची एक बांगडी, ज्याला आपण लाखेचा चुडा म्हणतो किंवा लाखेच्या ज्या पाटल्या असतात तर त्या मात्र आपल्याला घालायच्याच आहेत. एक तरी लाखेची बांगडी आपल्याला हातामध्ये घालायचीच आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी लाखेच्या चुड्याला अतिशय महत्त्व आहे आणि हिरव्या रंगाच्या काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. त्यामध्ये आपण बेंटेकच्या, सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू शकतो, परंतु हातामध्ये फक्त सोन्याच्या बांगड्या किंवा फक्त बेंटेकच्या बांगड्या, फक्त मेटलच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत, तर काचेच्या बांगड्या असायलाच हव्यात. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही साज शृंगार करत असते, परंतु चुकूनही आपल्याला इतर स्त्रीने वापरलेलं जे मंगळसूत्र आहे, पैंजण आहे किंवा जोडवी असतील किंवा तिच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या आपण वापरायच्या नाहीत. असं म्हटलं जातं की कधीच आपलं मंगळसूत्र किंवा आपले जे सौभाग्य अलंकार आहेत तर ते दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत, यामुळे दोष लागतात, आपले वैवाहिक जीवन बिघडू शकते, पती पत्नीमध्ये गोडवा राहत नाही. आपण वाण स्वरूपामध्ये नवीन घेऊन सौभाग्य अलंकार जे आहेत तर ते इतर सौभाग्यवतींना देऊ शकतो, परंतु जे आपण वापरलेलं आहे म्हणजे एखादी आपली मैत्रीण असेल, नातेवाईक असेल आणि तिला जर आपलं मंगळसूत्र किंवा आपल्या बांगड्या आवडल्या आणि आपण जर तिला त्या देण्याचा विचार करत असू तर ही जी चूक आहे तर ती अजिबात करायची नाही.